हा, हे व्हिडिओ दिसते.
चिंगळे नाही, चिंगळे गेले ते जेवायला.
मैं मद्रास से आई.
मद्रासी.
रामराज के
मग करायला नको काय व्हिडिओ चुकून?
दररोज.
होय, आणि काय तर बोलली बिल्लीत म्हणजे.
या हमारे
गाणं म्हणा का, गाणं म्हणा, नाचा इथं. नाचा, गाणं म्हणा, म्हणा काय? म्हण, म्हण. काय ढोलक ढोलक नाही?
गाणं म्हणून काय?
असं ते म्हणतो की भावाला हा दिवाळी मागायला.
बिग बॉस मधलं भरपूर आजार कोण गणेश पन्ने का करोडपती.
काय हाणलेलं लोकांना.
तुला हमारे पती.
दिवाळी दिल्या दादानं.
कसलं
बहिणीला.
मला गरम होतं म्हणताना, गार होतं म्हणताना मी लावत नाही, कुठून बटन नाही.
इथंच आहे मोठा काय वाढ.
मी एक व्हिडिओवर एवढा हसलो म्हणता लई 10 वेळा एक व्हिडिओ. त्या पोरग्याला देवाला घेऊन जाताय आणि तुला मार खायचा असं आजीकडनं जेवण आलो आणि गेलतो बाहेर म्हणून पोरगा तुमचा व्हिडिओ केलायचा, गाडीतून जेवायला गेलतो म्हणून त्या.
तुम्ही इथेच होता का ना आता मगाशी? झोपलो होतो. मी काय म्हणतो तुम्हाला, इथेच असतो, झोपलेलं असतो.
झोपलेलं नसतोय मी.
हा.
खाली गेलतो आवरायला.
मामाला थांबवा तुम्ही म्हणायचं.
मला कसं माहित असणार तुम्ही आलाय ते?
अरे तिथे तुमच्या यांनी म्हणले आमचं बाहेर गेलेत मालक.
तुमचे ह्यांनी.
ते आमच्या ह्यांनी.
ते दादा.
मग ते सगळी बाहेरच गेले म्हणून सांगतात. दिवसभर चालू असेल ना. कुणाला लावला फोन? काय आला का?
हा भाभी बोलतो.
त्यांना बी काय बिग बॉसला जाणार आहे.
होय, झालं.
होय म्हणतात.
नहीं जी, मैं इधर मंगने का भाभी आज दिवाली का.
आता आम्हाला कशाला घेते?
आता येतात.
आता हिंदीमध्ये घेतील ती.
हाँ.
म्हणजे आपल्याला कशाला घेते?
फिटिंग होणार फिटिंग.
तुम्ही आल्यावर डिस्प्ले गेला ह्यो, काय भानगड?
अगो बाई हो.
पुरी आहे तो.
पाहिजे हो.
अहो, हे कुठे पंखा इथं?
शन्नच पाहिजे हो.
आगे तुम्हाला विश्वास करू तुम्हाला यास्मिन का माप जरा जरा चुप कर दिला.
मागच्या वर्षी किती दिलतं?
11,000.
या वर्षी 21,000 बिग बॉस मध्ये जाऊन आलाय सा.
नाही, ते दिवाळी आम्ही करायचीच नाही.
का?
अहो, आणि कसं म्हटलं?
मग
बघ बाई.
काय येते?
मला स्वप्नातून सांगितलं महिन्याला मला 1 कोटी रुपये येते.
स्वप्नात. मला 1 कोटी रुपये आला तर 1 कोटी 1 कोटी रुपये दिलो असतो तुम्हाला. होय.
तुम्ही
आता पैसे फक्त शन्नच मिळवायला लागलाय.
मोबाईल
वय.
मोबाईल
सकाळी सकाळी उठले की जाहिरातच की डायरेक्ट. रोज उठले की जाहिरात आहेच की शन्नू.
आहेच आहेच हो, आहेच हो.
तिथे रात्री रोज बसलेला असावे.
शनून दिली की बदाई.
जनता चौकाच्या इथे.
होय, तिथं बसतो आम्ही बोलत.
1 लाख रुपये बदाई दिली किन्नर लोकांना.
तिथं आमचं ते अड्डाच आहे, येणार जाणार तिथं देतात.
1 लाख रुपये दिलाय.
कोणाला? कुठं?
किन्नर लोकांना.
होय.
सच्चा किती दिला?
5,000.
काय सांगायला?
सोन्याला सोनं काय सोन्यासारखं राहावा तुमचं.
दसऱ्याला.
सोन्याला.
त्याने त्याच्या बायकोला साडी घेतला, त्यानं 5,000 दिले.
माझ्या बायकोला काय आणला?
हा.
हा?
शन्नू काय आणणार आहेस ग? कुठे गेली?
आता व्हिडिओ पूर्ण बोलूच तर चालू ठेवला.
सगळं.
आणि कुठंही छापणार व्हिडिओ?
छापणार पुढारीला.
हा.
तू बोलल्यावर व्हिडिओ चालू होणार तो. मार्केट सध्या इचलकरंजीत एकच आवाज, शन्नो बेबी, शन्नो बेबी.
जरा बोल जा.
मग गरगरीत दणका आले म्हणा डीपी दादाकडे आम्ही म्हण.
बोल ना.
बोलणार की मी करणार की तुमचा व्हिडिओ तुम्ही टाक, तुमच्या गाडीतले व्हिडिओ टाकायचे नाही काय?
तेवढ्यात ज्ञान करून टाकले 2 सेकंदात.
होय, पळाल ती गाडी थांब. मी गेलो, कोण आहे बघा गाडीत, त्यातलं दणका बसल्या गरगर. मी कुठं दिसतो म्हणजे पोरं सगळी ओळखायला मला मॅसेज केलं आमच्या घरापाशी.
गणपतीत लय नाचालता बाई.
होय.
तुमचं ह्यो लय नाव काढते ना ते.
पैसे माझं कोणाला तर दिलं मी.
दिलाच की.
मी मी
दिलाच 1,000 रुपये दिला.
बरोबर काय?
डोसावाला आहे की नाही?
ठीक आहे आता परत.
डोसावाला तुमचं लय नाव काढते हा?
मनीष ना.
होय, लय नाव काढते.
गणपतीत
त्या दिवशी त्याला म्हटलं की मी म्हटलं जरा वेगळ्या ह्याच्यात होतो, त्यामुळे तिथं
मी खाली डब्बा ठेवतो सोडा.
होय होय, बोलले की नाही मला नंतर बोलले.
थांबलो नाही.
पोरं
ते शन्नू बोलवाल ते तर मी लक्ष दिलं नाही जरा, त्यांनी कामात होते, बोललेच की ते. मग आणले की त्या दिवशी जम्बा
मग
बरं, काय चेक देतासा का ऑनलाईन करता का?
कॅश.
एक काम करतो मी.
करा.
पैसे काय नाहीत माझ्याकडे.
सोफा सेट सगळ्यांनी देतो.
प्रत्येकाने घर असं मी शन्नू बेबीने घर बांधाय काढल्या.
मी घेणार की गिफ्ट तुमच्याकडनं.
तू तीनदा उठू नकोस ना.
वास्तुकला बोलवणार, गिफ्ट घेऊन या मस्त मोठं सोफा.
वास्तुकला बोलवणार म्हणून.
ती बी असंच म्हणते, ते सुरजा बी असंच म्हणते, घर आता पूर्ण होत आलं, येणार आहे फर्निचर न्यायला. तो सूरज चव्हाण तो.
सूरज चव्हाण तुमचा फ्रेंड.
हा, हा, हा.
हा.
येणार आहे.
मी म्हणलं काय घर
त्याला घेऊन ये की एकदा इकडं आम्हाला बोलवा आल्यावर त्याला घेऊन सूरजला आल्यावर.
तो आलता इथं त्या ह्याच्यात येणार होता, पण रात्री त्याला तिथंच 3 वाजले, त्यामुळे आला नाही तो.
आई चपातीला आल्यावर फोन करा की शन्नूला, आम्ही येतो बघायला.
आलं की इकडे आणणार की.
ती ही पण आले, तिला पण बोलवलं नसतं आम्हाला शनिवारी. ती आणि अंजली का काय?
जान्हवी.
जान्हवी ताई आलती तेव्हा पण.
जान्हवी आलती, अंकिता आलती, इरिना आलती.
आम्हाला बोलवलं नाही.
सुरतचं घर झालं का बांधून?
मला कसं कळणार?
शनिवारी सांगायचं.
झालं सुरतचं घर
शनिवारी गेली तर.
झालं की.
गेलं वास्तूला?
चालू आहे ना ते?
नाही अजून.
मोठं बांधले.
मोठं बांधल्यात.
भारी बांधलं आणि तिला बाहेरचे लोक पण लय मदत केली.
ते हिनच किती रुपये दिले ते त्याला तुमची बहीण?
कोण आम्ही द्यायचं ठरलेलं होतं, पण घरच त्याला मिळालं ना, त्यामुळे काय लागत नाही.
तुम्हाला काय
मी सांगितलं त्याला सोफा देतो म्हणून.
कोण दिले का?
आजी दादान दिलं ना बांधून.
होय.
होय, मग आम्हाला काय नाही मिळालं.
तुम्हाला बिग बॉस मधनं काय मिळालं?
मग पैसे मिळाले ना
तुम्हाला गमलं?
नाही मिळालं पैसे.
का महिन्याला पगार काय, आठवड्याला काय तर असते की 40 40 लाख रुपये काय तर.
कुठं असते पगार? हो, 40 लाख इथं बसला असतो का 40 लाख आठवड्याला?
तुम्हाला गमलं?
करत होतो.
हो, तुला असतं.
हो, ते दाखवत होतं खरं गमत होतं तुम्हाला? झोपून देत नव्हतं, काय देत नव्हतं, डोळे झाकलं
व्हिडिओ चालू आहे गप्पा बा, व्हायरल करतील तरी.
नाही सांगायला विचारायला.
बिग मारतील.
मग ते असं तुमचं ते ते बाथरूम मधले असं का व्हिडिओ करत होते तुमचं?
मग आता झोपू कुठं जाऊन?
खरं आहे तुम्ही बरोबर.
होय, झोपणार कुठं झोप?
आता झोप माणूस
कॅमेरा सगळीकडे आणि
मला रात्री झोप येत नाही. मी कंटिन्यू तिथं म्हणजे लाईट बंद झाल्यानंतर 8 तास लाईट बंद असतं, 8 तास झोपायचं. कारण आम्ही 8 तास प्लॅनिंगमध्येच घालवायचो, उद्या काय करायचं.
होय.
मग आता आता ह्याला बाहेर काढायचं, ह्याला बाहेर काढायचं.
म्हणजे तुम्ही भांडताय ते प्लॅनिंग करूनच भांडायचं.
कुठलं प्लॅनिंग करून भांडायचं?
मग
प्लॅनिंग करून भांडायचं नाही, भांडणं होत्यातच आपोआप.
होय.
आता मी 1000 दिलो आणि 96 800 ठेवून घेतली की तुम्ही काय करणार चौघीजण?
तुझ्या उरावर बसणार.
उरावर बसणार.
मग तिथं तेच होत होतं.
उरावर न तिची बेबी सुद्धा काढून घेणार.
तरी उशनी तिच्या बरोबर करते.
मी करतो त्यांचा खेळ बरोबर करतो.
तू जाणार ना मग?
जाणार की. तुम्ही सपोर्ट केल्यावर.
सोडाय फक्त मारायचं नाही बघ कुणाला, मारलीच की बाहेर येते मग.
मारत नाही ना?
मारत
मी नाही मारत, मी तोंडानच बोलतोय, मारत नाही, तोंडानच बोलतोय थोडाच.
गुदगुल्या करूनच मारायचं सगळ्यांनी.
मारायचं नाही शिवाय
त्याला लागतं संध्याकाळी पहिला.
नाही ते
मटण नव्हतं तुम्हाला गमलं एवढ्या दिवस?
मटण पहिल्या आठवड्यात तेवढंच मिळालं.
नाही, पहिल्या नंतर बंद केलं ते.
तेवढंच की. एक आठवड्यात हे होतं ना ते.
जेवण तर चांगलं होतं.
त्याच्यानंतर आम्हीच करणार की भात आणि हे डाळ फक्त तेवढंच की.
आणि बाहेर तुम्हाला देत ना आतमध्ये?
नाही.
हे हे थोडं हे आहे ना तिथं.
चालतंय.
ते चालतं
तिथे रूम असेल.
तिथं थोडं चालतं.
मग बरं की.
ड्रिंक पण काय नाही.
तसं चालतंय तिथं. काय सांगतोस मर्दा, रिंगच पहिला.
दारू पिऊन एकामेकाच्या उरावर बसले असतात.
शनिवारी बिला.
तुला का पाठवायचं बिग बॉसला सांग ना, का पाठवायचं बिग बॉस?
का पाठवलं म्हणजे नाव करणार माझ्या कोल्हापूर जिल्ह्यात.
म्हणजे त्या कॅमेऱ्यात सांग तिथं.
आमचं समाजचं नाव करणार, पूर्ण अक्कड कोल्हापूर जिल्ह्याचा घरघर दणका दाखवणार का
एक दाखवून आला, आता तू दाखव.
आमच्या समाजाला काहीतरी मिळू दे, हक्क मिळू दे, न्याय मिळू दे. ही लोक आम्हाला टोमणा मारत्यात, हिजडा म्हणतात, छक्का म्हणतात, किन्नर म्हणतात, ते सगळं लोकांचे तोंड बंद व्हावं.
मग बरोबर आहे की?
होय, बरोबर आहे जे बोललं ते.
बरोबर आहे, ते स्पष्ट सांग म्हणालोय मी.
हा आहे की नाही?
सांग की बोल.
हे व्यवस्थित सांग, लोकांना कळायला नको का? आता जायचं आहे, आता आम्ही योगायोगानं गेलो, आमचा काय TV संबंध आहे का?
आम्ही पण एक माणूस आहे.
नाही, आम्ही योगायोगानं गेलो.
युट्यूब.
आता तुझ्याकडे एक प्लॅटफॉर्म मिळाला की आता तुझ्याकडे ही बाजू आहे की तू मला ही बाजू तिथं मांडायची आहे, हे तिथं सांगायला पाहिजे. नुसतं आपलं व्हिडिओ करून मला जायचं असं जाता येणार नाही ना. आता ज्यावेळी लोकांना हे तुझी बाजू पटणार, ते लोक काय करतात, ते उचलतात, शेअर करतात, इकडे तिकडे पसरवतात. मग ते ती जी टीम असते त्या टीमचं लक्ष असते की कोण आम्हाला 16 मेंबर पाहिजे, कोण 15 मेंबर पाहिजे.
माझं व्हॉट्सअप.
मग त्याच्यावर त्यांनी काम करत असतात. मग ते नाव पण पोचतंय ना, इथल्या इथं फिरून नाव नाही पोचणार.
बोल की.
सोशल मीडियावर पैसे मिळवायला पुणे मुंबईला राहायला जायला लागतंय, इथं राहून पैसे मिळत नाहीत. आणि त्या लोकांना तिकडची लोकं लागतात, आपल्याकडची लोकं त्यांना चालत नाही.
आता लय जण मला फोन, लय जण आले.
आता मी एवढं करून येऊन शेवट दिवसापर्यंत राहून इथे येऊन बसलोय ना हो गप.
त्याला एक मैत्रीण आहे माझी मैत्रीण, तुमची लय फॅन आहे बघा.
तुमची फॅन आले मोठी
बरं आहे, बरं आहे.
कोल्हापूर.
हो.
कोल्हापूर.
आल्या त्यांनी सगळेजण म्हटले दिवाळी करायला तुम्हाला 1-1 हजार देतो, सगळ्यांनी मला देतो म्हटलं.
श्याम.
इथेच बसा, आवाज आलाय सारखं येऊन.
ठेवू काय?
मजा येते. गॉगलची ऑर्डर पडलेलं.
अगं आम्ही आले मग ते गॉगलचं ऑर्डर पडेल.
हा, जाऊच नको, संध्याकाळ पण बसा.
आणि पुढचं कोण मागायचं?
पण कशाला लागतं पुढचं? भावाला मिळालं झालं.
जेवायला गेलेलं परत आलो आम्ही, जेवायला गेलेलं परत आलो.
नाही, मला आल्यावर सांगितले, माझा नंबर नव्हता म्हणून मी इंस्टाग्रामवर फोन केला.
तुमचा फोन आला म्हटलं आणि परत म्हटलं
एक नंबर काय आमचा कोणाचा तर म्हणजे काय पण असलं तर आम्हाला पण फोन करत जा, आमची बी लोक जाऊन येऊ देत.
जरा आमचं पण काय तर नाव करा कुठं तरी समाजात. जे जे लोक नावं ठेवतात, जे जे लोक हे करतात, पाचीपोटी कसं आपण नाही,
कोण नावं ठेवतं?
लय ठेवतात तो तुमच्यासारखे दहातला एक दोनच चांगलं म्हणते, बाकी सगळे नाव ठेवतात.
असं लई जण आहेत, लई जण आहेत, लई जण आहेत.
कोण नाही ठेवत. काय तर केलं असेल तसं.
ठेवतात कोण तसं आयो एकटं केलं, एकटं केलं मग सगळ्यांना बोलायचं, एकटं केलं मग सगळ्यांना बोलायचं.
कोण बोलत नाही सगळ्यांना.
काय माहिती आता मग
नाही तशी सन्नो काय करणार.
तसलं मला नाही, म्हणजे मला नको, म्हणजे आमच्या सगळ्या समाजाला चांगलं म्हणा. किन्नर लोक काय असतात ते कळू दे.
चांगले लोक म्हणतात.
किन्नर लोक इतर वेळी बघा आम्हाला आम्ही एक काय तर केलं तर सगळ्या लोकांच्या समोर येते. तर आम्हाला किती लोक काय काय म्हणतात, हिजडा म्हणतात, छक्का म्हणतात, आम्ही किती जण बोला मग तेव्हा कसं एक होत नाही, ते कसं काय आमचं येत नाही म्हणते. आमचं हिजडा एक काय पण केला तर लगेच तुम्ही व्हिडिओ टाकताय, इंस्टाला टाकताय, हे करताय. मग हिजड्यानं काय म्हणतात, आम्ही कसं सण करून घेतो, मग आम्हाला ते कसं वाटत असेल, मग ते आमचा कोण विचार केलं का?
सही बात आहे.
हा एक हिजडा करून तुम्ही लगेच ते वेडोला मारामारी केलं, हे केलं करतात.
सगळे असंच असतं रे. काय असतं माहिती?
मग आम्हाला छक्का म्हणते, कोण देवात माणूस म्हणते, कोण हे म्हणते, कोण म्हणते टिकटॉक गेला ती ते येणार असं म्हणतो.
आता तुला सांगू का, तर माझ्या मनात चांगलं काय माहिती आहे काय, कारण आम्ही लहानपणापासून त्या बीबी आत्तीजवळ मोठं झालो आणि लहानपणापासून तिच्या घरात.
माहिती आहे की मला, माहिती आहे. तुमचं एक झालं हो, पाच ही पाचची बोट ऐका, यो बोट मोठा आहे, हे बोट बारका आहे.
पण काय होतंय, एक कोण तर काय तर चूक करतंय, एक कोण तर काय तर चूक करतंय आणि ते सगळ्यांनाच भोगायला लागत आहे.
हा सगळ्यांना येते. हा मी तेच म्हणते ना.
आता एक व्यापारी कुठं तर शेण खातोय, लोक सगळी व्यापाऱ्यालाच नावं ठेवणार.
आता भला असं कोण आजपर्यंत असं कोण उठलं नाही, असं कोण व्हिडिओ टाकलं नाही बाबा ही किन्नर लोकांना असं म्हणू नका, किन्नर लोकांचं जीवन काय असतं ते त्यांना ते माहीत आहे. ते भला कोण व्हिडिओ करून टाकत नाही, ते कोण नाही काम करत नाही.
कारण ते लोकांसमोर कदाचित आलं नसेल ना.
तसं कसं तुम्ही आणा की बोला लावा जरा.
मग आता बोलायला लावायला ना,
बहिणी बहिणी आहेत म्हणा आमच्या, तिचं जीवन काय असते काय नाही, त्यांच्या मी त्यांच्यात लहानच्या मोठं झाले, त्यांचं काय असतं सगळं माहिती. तुम्ही पण एक टाका ना आमच्याकडून, होय की
मला सांग काय टाकायचं आहे, मी टाकतो की.
नाही? बोला तुम्ही ह्या समाजाला तुम्ही मान द्या. ह्या समाजाला सगळी काय पैशासाठी जात नसतात, बरोबर काय? पैसा मिळून सगळं झालं नसते, बरोबर?
सगळे जात नाही, सगळे काही लोक श्रद्धेनं पण असतात.
तुम्ही एक प्रेमाने चार शब्द बोलला, हे पण हिजड्याला मान्य आहे की बाबा पैसाचं काय सगळं नाही, पैसा कुठं पण जाता येतो कमवत. तुम्ही नाही तर पुढचा माणूस जाते, हिजड्याचं ते जातच आहे. हिजडा कुठं पण काय तो कुठं पण पैसा मिळू शकतो, बरोबर काय? तर ते लोकांना असं हिने आलीच बाबा पळून जायचं, दारू झाकायचं, तोंड वाकडं करायचं, शिवी द्यायचं, हे सगळं बंद व्हायला लागलं. माणूस काय हिजडा पैशासाठी असतो, काय तर माणुसकी असत्या, काहीतरी असतंय.
अब हे बंद होणार. कुणाला तर काय तर अनुभव आल्याशिवाय लोक हे करणार आहेत.
मग मग
एखाद्याला वाईट अनुभव आला तर तो 10 जणांना सांगणार ना, मला वाईट अनुभव आला.
खराब आहे.
हा, त्यामुळे ते आपण आपल्याकडनं चांगलं द्यायचं. आता मी कसं येऊन गेला म्हटलं मी फोन लावून बोलवून घेतो, नाहीतर मी कशाला
वय मी बोललो की अबे दादाचा फोन आला.
ए बाई, काय नडले बघा.
फोन करू, मला काय गरज होती. मी बी म्हटलो होतो बघू 4:30ला 5ला काय म्हणते.
वय बोलला.
तसं आपण चांगलं दिलं की लोक देणार की चांगलं, आपण द्यायचं शिकायचं ना. आता तुमच्यात जास्तीत जास्त लोक तुमची सगळी त्या देवाच्या माध्यमातून इथं जॉईन झालेले असतात ना या समाजात. देव धरूनच फिरताय ना, चांगलं फिरायचं मग आपण चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं. कशाला लोकांना नावं ठेवायचं? आता लोक आम्हाला बी नावं ठेवतात, तर आम्ही तर कुणाच्या अध्यात नाही मध्यात नाही, तरी बी नावं ठेवतात.
आता परवा दिवशी माझ्या इथं मॅटर झालं ते परवा दिवशी मॅटर झालं, ते माणसाला ते पोरग्यानं काय बोललेलं, ते ते व्हिडिओ आलेलं, ते मला मारल्यात हे केल्यात म्हणून त्या पोरग्याला ओढून आणून व्हिडिओ केले नव्हते काय, ते पण किती हे केलं.
कुणाला
शेवटी त्यांनी माफी मागितलं. मग शेवटी लोकांच्या समोर ह्यांनी दाखवलीच नाही असं. मग ते का मी म्हणतो किन्नर किन्नर का असं अत्याचार बिनकामाचं मी म्हणतो.
मला व्हिडिओ कुठला माहीत नाही तुम्हाला.
काय
आता काय करणार पैसे घेऊन?
काय घेणार तुमच्या नावानं? व्हिडिओ बनवणार, व्हिडिओ बनवणार, तुमच्या नावानं साड्या एक एक घेणार, बांगड्या घालणार, मेहंद्या काढणार, गरगरीत जरा
करंजा, लाडू, चकल्या, कानवलं.
चकली चिवडा करणार.
फिरणार कोल्हापुरात तुम्ही थार गाडी पाठवल्यावर.
खार काढल्यावर ठार.
खार
थार थार काय थार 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 गाडी.
तुला ढगातली घार देते, त्याच्यावर बसून फिर.
ह्यो काय ते
साड्याच घेणार आहे ना वा, साडीच घेणार आहे ना वा.
नाही, चकली चिवडा करणार.
चकली चुडा करणार ते ना वय विप्लव कुठल्या दुकानात काय विषय?
चकली चिवडा कानवलं.
काय विषय
काय कपडे दुकान ना हाय का धंदा हाय का मी पाहिलं का?
काय, मी अजून गेलोच नाही तिकडं. मी त्या दिवशी इथं होतो ना, दसऱ्याला उद्घाटन होतं.
हा
आता मला दुकान सोडून कुठं जाणार?
उद्या आपल्याला बोलवलं ना उद्घाटनला.
उद्या कुठं
कोल्हापुरात आले की मी उद्या येऊन
विषय हार्डच आहे तुझा. सध्या मार्केटमध्ये नाव गाजवायला एकच नाव, शन्नो बेबी. तिला मी पहिला कुठं बघायचं माहिती आहे का? त्या फॉर्च्यूनमध्ये त्या पायरीवरनं उतरताना व्हिडिओ, चढताना व्हिडिओ, त्या मेहंदीवाल्या करताना.
अरे टिकटॉकला पण लय फेमस होतं मी. टिकटॉकला पण लय फेमस होतं.
हा बरोबर आहे ना?
हात म्हणतात काय
बरोबर
येते नाव.
संजय पाठव, मी 5 जणांना 1 2 3 4 5 6 6 साड्या पाठवून देतो.
6,000.
नको साड्या नको, काय तर पैसे नाही तर साड्या तुम्हाला
काय तर काम
आमच्या
साडी देतो.
पैसे देणार काय?
नको, आमच्या पसंतीने घेत ना तर आम्ही तसं दिलेलं भारी.
नको नको
आमचं साड्या चांगल्या घ्यायला काय
21,000 रुपये
मग आता साड्या घेणार आहे म्हटलं
साड्या पण घ्यायच्या आहे, तसं नाही.
ए 21,000 21,000 माझ्याकडे बघ, तुला सांगू, माझ्याकडे आश्वासन देण्यापलीकडे माझ्याकडे पैसे काही नाही.
ते वहिनीचं दुकान आहे ना, पैठणीचं दुकान आहे बघ त्यांच्या बायकोचं.
गिरायका तुम्ही दिलेल्या साड्या एकेकाच पसंत पडतील, एकाच पडणार नाही. म्हणजे ज्याच्या त्याच्या मनानं आपापलं घेऊन आलेलं कसं चांगलं असतं.
नाही पडले तर मला सांगायचं. मग तिथं आमच्या एक
नाही आम्हाला आम्हाला
तुम्ही सेठच्या दुकानात जावा.
काम कर, आमच्या आईसाहेबमध्ये जा.
कुठं ते
आमचं जुनं दुकान होतं का नाही गावात?
तुमच्या बायकोचं दुकान आहे की
हा माझं जुनं
कुठं आले?
गावात.
दुकान.
नको नको, तुम्ही साड्या देऊ नका, उचलून पैसे द्या.
पत्ता सांगू तुला?
लोक आम्हाला काय म्हणतील, डीपी दादानं काय दिलं विचारलं आम्हाला सांगायला झालं 25,000 रुपये दिले डीपी दादाला म्हणून.
पत्ता सांगू? हा हेच सांगायचं नाही आहे म्हणून का बसले मी.
अहो, काय
मग आम्ही सांगत नाही, आमच्यात लपवून ठेवतो.
सांगत नाही का? आमच्या मनात ठेवतो, मनात ठेवतो,
हा.
मग मनातल्या मनातच ठेव, दिले 25 म्हणून गप बस.
देवाला सांगतो. हा तर ते बघितलं चेन येत नाही.
अगं चांगली साडी
करकरीत नोटा काय दगडी नोटा,
रोज इथनं जाताना म्हणा हा हा नाही 25 असं म्हणायचं ना.
दगडी कलरचा नोटा.
जा तिथं दुकानात 6 साड्या घ्या.
नको नको,
नको नको तिचं मला लई महागात पडेल ते 6 साड्या.
हा पण त्या तिघी
का मागात पडतं?
अजून तिघे जण आहेत.
एक एक खिजडं 10-10 हजारची साडी काढते तिथे गेल्यावर.
दिवाळीला
जाऊ नका, माझं मी पाठवतो.
पैसे द्या का पोचवून, तुम्हाला पुरवडणार नाही ते.
मी एक काम करतो, सगळ्यात 6 जण आहे ना, मग 6 जणांनी चकल्या करून पाठवतो.
सगळ्यांची परवडत नाही साडी, माझी तर परवडत.
नको नको,
नको नको, चकलीला एक मामाला बोलवलंय आम्ही
करंजा
सगळं सगळं.
सगळ्या सगळं सगळं
मामाला आचार्याला बोलवतात.
सगळं उचलून दिल्या तिने, 15-20 हजार रुपये तिने उचलून दिल्या, सगळं फराळ तयार करून दिला.
आम्ही त्याला डायरेक्ट 20,000 पण देता काय?
एक काम करतो, आता सगळं घेतलाय सा, साडी कपडे सोनं दागिनं सगळं घेतला. तुम्ही 6 जण आहे ना, 6 जणांना माझा गॉगल देतो, डीपी गॉगल.
गॉगल हाय की, गॉगल पण,
गॉगल नको
गॉगल काय करायचंय?
गॉगल पण घालतोय मी.
या उन्हात फिरलं की डोळं गार राहत्यात.
अहो तिथं लाईक करायला गेलतो ना, तो आम्हाला गॉगल दिल्यात.
ते साधं होतं तवाचं.
नको नको.
नाही, त्यांच्याकडनं भारीतलं घेतलंय मी लाईक करून.
मग त्याच्यापेक्षा तुम्ही काय करा सांगू, मला हे द्या जेवायला तुमचं असं तिथं खुर्चीवर बसलं का तुमचं
विचारावं ते हिरापणाला जनता बँकेच्या खाली.
मी आज मालक पदाचा राजीनामा देतो.
त्यांचा फोटो लावून घे. हा
हा
डायनिंग बिनिंग मला काय झेपायचं.
मग सोफा सेट द्या.
काय ते पैशाचा वापर चुकीचा होतोय.
नाही नाही, आम्ही चांगला आम्ही अहो आम्ही
आणि घालून मला ॲडव्हर्टाईज मिळते ना, गॉगल घालून. आता हिला गॉगल बाहेर दिसणार, हिला दिसणार, हिला दिसणार, शन्नो काय घालून व्हिडिओज करणार. हा
नाही नाही, आमच्यात गॉगल कोण घालत नाही हो.
त्यांना आम्ही आमच्या बाहेर जातानाच गाडीवर घालते.
मग हे करा, तुम्ही काय करा, बेड द्या.
हा, मी घेतो घे.
तुम्ही झोपा.
सोडून ते 2 दिवसात.
अरे चांगलं गॉगल आहे, हजार हजार रुपये गॉगल आहे की.
नको नको ते.
त्याच्यावर तुम्ही पैसे द्या हजार हजार रुपये.
द्या.
8 जण आहे आम्ही.
डोसकं फिरलंय काय?
ए खुळायच काय तसं कुठे 21,000 रुपये बेड.
येऊ बुये धरणीला बाहेर. मागच्या वेळी बरोबर 500 रुपये दिलतो.
डीपी तर द्या की, एवढं मोठं कुठं कुठं जाऊन आला केला
नाही माझ्याकडं, माझं अरे असं नसतंय
काय हो?
बिग बॉस बिग बॉस करून आणि हिजड्यासनी द्यायला असं करायला सर.
का? अरे मी नाही मिळत पैसे, मी नाही जात लोकांच्या. मला कुठं बघितलं का गेलेलं?
हो वा, जाता की कोकणात सारखं, पुण्याला जाताय सारखं.
कोकणात माझं माझं कोकणात माझं मी जातोय, माझं माझं मासं काय जातो मी.
अरे त्यांचं फिरायला पाहिजे. त्या बहिणीकडे जाताय की
तुमची माणसं बी किती आहेत बघा, आतमध्ये आलेलं काय म्हणतात, डीपी दादा गेलाय साताऱ्याला असं.
नाही झालं. मग शिकवून ठेवलंय.
हा
सांगतो
ट्रेनिंग आहे.
ट्रेनिंग दिलं तिने आता.
चालतंय तर बघ.
ते तेव्हा ते द्या.
ते बघू कोण दे.
ते ऑर्डरच आहे.
ठेवा ठेवा ठेवा. हो तेच
हेच असू.
हे बाहेर दिसायला.
ते बघू. आणि कुठला बघू ते दुसरा?
नाही मला. अव्वा, हे बी व्हिडिओ करायचं.
चांगलं चांगलं ठेवला असा नसला आणून दिला असा.
अरे बाई, आता ते सगळं मिक्स कलर आहेत आपले. चांगलं चांगलं ठेवून मी काय ते का दोन होतं माझ्याकडं.
ये राहू दे मला. नको नको, तो गिरे घे तुला.
आणखी म्हणतो तो नको काय तिला.
ओ डीपीला मला तो द्या की.
कुठला?
तो मला लय आवडला होतो.
ते ऑर्डरच आहे. चांगलं ते की हे
एवढं का त्रास नाही. हां तो राहू दे तुला बघूया.
बाहेर दिसत नाही.
तो द्या मला.
बुकिंग
दुसरा द्या की मग ते बुकिंग करायला.
ये
याचा कवर द्या.
पहिलं कवर नाही की ग. आपलं बॉक्स आहे का बघ रे.
अरे म्हणाले बघ.
हां काय
बघ मला डीपीचा असं काय केलं असं सांगा बघू. मला वाटलं तशामधलं आणणार आहे तुम्ही.
तू 3000 मधला आहे.
हुशार आहे की मग 1000 रुपये सोडा आमचं.
घे, बाकीच्यांना पण दे की. हे त्यांना काय सांग, मुळात हे UV प्रोटेक्शनवाले आहेत म्हणा. म्हणजे आपल्याला जे उन्हाचा त्रास होतोय गाडीवरनं वगैरे, तो याच्यात काय होत नाही. तू लोध्याला घाल म्हणा, जरा मोठा आहे.
ते ह्याची कवर द्या की त्यातली.
ते आता आता काढलेलं जायचं हां.
आणि नंतर बॉक्स घेऊन जा म्हणा परत, मी आणून ठेवायला होतो.
Thank you, thank you so much.
हे किती वाले?
सगळे 999 वाले.
मला काय आवडलं नाही खरं, मला ते आवडला लय किती.
तू भारीतला आहे तो.
ते तो घेते मला दे.
तू 3000 मधला आहे.
असू दे, द्या किती
असं घे. का बस.
अहो अहो गबस म्हणालेच कोते.
असं का मग?
त्यांना काय वाटलं माहिती काय, डीपी दादाकडून तुम्ही पैसे घेऊन
आम्ही घेऊन खाऊन आलोय म्हणतील की
नाही नाही,
हा घेऊन आले म्हणून 500-500
ती चोरी काय केली आमच्यावर.
इथं आहे की, इथं आहे की बस म्हटलेलं.
रुपये घेतला असं काय म्हणतील मला. नको नको, द्या.
आता आणि परत चाललेलो, फोन आला आणि परत थांबलोय.
द्या. घालते एका हे सगळं
अरे ह्याच्यात.
तू घेतलीस का तुझं?
घेतो मग. डीपी दा 1000 रुपये सोडा, असं काय करू नका.
आणि कोण यातला जर एखादा पसंत नाही म्हटलं ना तर परत पाठव मग एखादा कुठला.
त्यांनी नाहीच म्हणणार बघा आता.
ठीक आहे, दे, त्याचा नंबर आहे त्याच्याकडे, देऊन ठेव जो पसंत नाही आहे तो.
व्हिडिओ पाठवा काय नंतर ते आमचं केलेलं सगळं.
पाठवले की देऊ.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इंस्टाला टाकताय सगळ्यांना पोस्ट.
इन्स्टालाच टाक.
तुम्ही तर मगाशी.